नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मी अतिशय अतिशयोक्ती काय बोलणार नाही, परंतु लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटले त्याच्यात कोणतीही उणीव किंवा कसर नाही, ते खरंच आहे. कारण <clears throat> एखाद्या गावाचा विकास करायचा असू द्या, एखाद्या भागाचा विकास करायचा असू द्या, समाजात प्रबोधन करायचं असू द्या, हे त्यांची लेखणी जेवढी करू शकते, त्यांचा विचार जेवढा करू शकतो, ते बाकी राज्यकर्ता असेल किंवा आणखी एखादा अधिकारी असेल तो सुद्धा तेवढं करू शकत नाही. मी सरपंच होतो आणि त्यावेळेला वनराई बंधाऱ्यांची मोहीम आदरणीय रणजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही राबवली होती. त्यावेळेला रजनीश जोशी म्हणून सकाळचे पत्रकार होते, त्यांना ती संकल्पना इतकी आवडली आणि त्यांनी त्याच्यानंतर बरेच काळ ते आमची संकल्पना पाहून महाराष्ट्रात ते इतर ठिकाणी गेले. तिथं जाऊन सुद्धा त्यांनी या संकल्पनेचा उल्लेख आणि पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेबद्दलचं महत्त्व अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी राबवलं आणि त्यामुळे ते त्यांनी जिथं जिथं प्रबोधन केलं तिथं तिथं चांगली प्रगती झालेली आम्ही त्यावेळेला पाहिलेली आहे. त्यामुळे पत्रकार हा समाजात बदल घडवू शकतो. आणि सांगायचं विशेष म्हणजे एखादी उणीव असेल तर राज्यकर्त्याच्या डोळ्यात सुद्धा तो अंजन घालण्याचं काम करतो, प्रशासनाच्या डोळ्यात सुद्धा अंजन घालण्याचं काम करतो. अशा प्रकारची पत्रकारिता खूप पाहिलेली आहे आणि भविष्य काळात सुद्धा आपल्या उणीवा दाखवून देणारा माणूस असलाच पाहिजे. मग ते पत्रकाराच्या रूपानं असू द्या, मार्गदर्शकाच्या रूपानं असू द्या, आणखी कोणत्याही रूपानं असू द्या. जेवढ्या जेवढ्या सूचना किंवा जेवढ्या जेवढ्या उणीवा आपल्या जीवनातल्या आपल्याला समजतील तेवढी आपली प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून भविष्य काळात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या, त्यांचे सत्कार झाले, परंतु भारतीय जनता पार्टी ही असा पक्ष आहे की अगोदर राष्ट्रवादीत होतो, सभासद करायची म्हटलं तर ग्रामपंचायतमध्ये बसून पावत्या फाडत होतो आम्ही, पण भारतीय जनता पार्टीत असं चालत नाही. स्वतः आमदार असो, खासदार असो, त्या माणसाच्या दारापर्यंत गेला पाहिजे, जी पंपलेट असेल ती वाटली पाहिजे. संघटनेत सुद्धा व्यासपीठावर मुख्यमंत्री असो, मंत्री असो, त्याच्यापेक्षा सुद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला महत्व जास्त असतं. लोकसभा निवडणूक झाली आणि विधानसभेची तयारी होती, मग मुंबईला मिटिंग ठेवली पक्षाने आणि फडणवीस साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते. ते फडणवीस साहेब उठून एक जणाला खुर्ची दिली. मग प्रशांत मालकांना म्हणलं की कोण आहे, आणि दिसायला तर लहानच. प्रशांत मालक म्हणले ते विजय पराणिक आहेत. म्हणले अरे इथं काय नसतंय, म्हणले इथं पक्षाला आधी महत्व आहे, म्हणले मंत्री मुख्यमंत्री नंतर. म्हणले इतकी इतकी ध्येयवेडी माणसं आहेत म्हणले हे, की महिना महिना पक्ष कार्यालयात राहून ना संसार बायकामुळं तिकडे किती नफा झाला किती तोटा झाला असलं न बघणारी माणसं भारतीय जनता पार्टीत आहेत म्हणले. आणि मला त्याची सत्यता पटली. मी अटल बिहारींचा निश्चितपणानं सुरुवातीपासून फॅन आहे. <clears throat> 4 खासदार होते 20-30 वर्षात, आज देशातला एक नंबरचा पक्ष म्हणून आज नावारूपाला आला. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला इतकं महत्व आहे, संघटनेच्या पदाधिकाऱ्याला एवढं महत्व आहे, त्याला मान सन्मान पण तेवढाच आहे. भविष्य काळात आम्ही निश्चितपणानं आता भाजपमध्येच आहे, शेवट आता भाजपमध्येच आहे, त्यात काय हे नाही, दुमत नाही. कारण की आता एकच पक्षी असा राहिलाय की इथं तुम्ही जेवढं काम करचाल तेवढा तुम्हाला न्याय मिळेल. आता हे नाही ते आलंय आमच्या पुढं असंगाचे, पण आता वरच्याच लेवलला पुन्हा एक झाले तर आम्ही काय करणार आहोत खाली. आमच्यापेक्षा किती तर मोठमोठ्या लोकांची पंचायत झाली राष्ट्रवादी जवळ येण्यामुळं. त्यामुळे आम्ही आमचं दुखणं बोलून न दाखवता त्यांच्या सोबत राहून जास्तीत जास्त मताधिक्य किंवा जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील ह्याच्या संदर्भात निश्चितपणानं आम्ही इथून पुढच्या काळात काम करणार आहोत. सर्वांशी एक संवाद व्हावा या दृष्टिकोनानं आज इथं बैठकीचं आयोजन केलं. आणि साहेब खरंच अभिमानानं सांगेन, <clears throat> Ashti उपसा सिंचन सारखा प्रश्न 95 साली भाजप शिवसेना युतीच्या काळात मंजूर झाला. त्याच 5 वर्षात ती योजना चांगली प्रगतीत त्याचं काम सुरू होतं. त्याच्यानंतर सरकार गेलं. आमचे त्यावेळेचे लोकप्रतिनिधी म्हणाले, आता एकत्र आलो त्यामुळे जास्त बोलत नाही, मी एकत्र नसतो जास्त बोललो असतो. त्यावेळेला म्हणाले की ही योजना काय सक्सेस होत असती का, ते तो उंदरं खेळायला लागलेत, ती बुजवायचा नारळ फोडा, मी ते नारळ फोडायला येतो. आणि आज आम्ही विजय मालकाच्या माध्यमातून 2014 नंतर त्याला 288 कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून घेतली आणि परत ती योजना प्रगतीपथावर आणली.
तोपर्यंत सरकार गेलं, परत नारळ फोडायला यशवंत माने आले. अशा प्रकारचं कामकाज आज या राजकारणात सुरू आहे. आष्टी उपसा टप्पा क्रमांक 2 ते सुद्धा मागच्या अधिवेशनात फडणवीस साहेबांनी शब्द दिला आणि निश्चितपणानं म्हणले 6 महिन्यात ही योजना मी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि तशाच प्रकारे त्यांनी जो शब्द दिला होता तो खरोखरून दाखवला आणि त्या योजनेचं सुद्धा सर्वेचं टेंडर झालंय, सर्वेचं उद्घाटन त्याचे त्यांनीच केलं, अनगरमध्येच केलं. वास्तविक आता इकडं कुठे तर करायला पाहिजे होतं. एक मायनर मंजूर केला, आम्हीच मंजूर केला, जाधव साहेब डेप्युटी इंजिनियर असताना, त्याचंही उद्घाटन त्यांनीच केलं. पण आता वादच असं झालं की तीच आपल्या मांडीला मांडी लावून आली पक्षाच्या. त्यामुळे आम्ही त्याच्यावर जास्त काही ताकद खर्च करणार नाही. आमचा एकच दृष्टिकोन आहे की आमच्या भागातील शेतकरी हा संपन्न झाला पाहिजे, सुधारला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. मग श्रेय आम्हाला मिळू अथवा न मिळू, आयुष्य आम्हाला याच भागात काढायचं आहे आणि याच गावात काढायचं आहे. यावलीसारखं सुद्धा गाव शेजारचं गाव वगळण्याचं पाप केलं होतं, ते सुद्धा गाव समाविष्ट करण्यासाठी आम्ही परवा फडणवीस साहेबांना भेटलो, सिद्धेवाडी पण समाविष्ट करण्यासाठी साहेबांना भेटलो आणि साहेबांनी शब्द दिला की निश्चितपणानं तुझ्या ह्या भागावरती अन्याय होऊ देणार नाही, काय सूचना असतील त्या अधिकाऱ्यांना तू भेट, मी त्यांना तशा सूचना देतो. आणि त्या अशा प्रकारे वगळलेली सुद्धा गावं घेण्याचा प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की भारतीय जनता पार्टी वैयक्तिक विकासापेक्षा सार्वजनिक हिताला अधिक प्रमाणात पसंती दिली जाते आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवनात प्रगती होण्यासाठी जे जे प्रकल्प आवश्यक आहेत, मग रस्ते असू द्या, पाण्याच्या योजना असू द्या.